प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रभू येशू म्हणत आहे, तुम्ही जगाचा प्रकाश आहात, तुम्ही जगाचा प्रकाश आहात. प्रियजनो, प्रकाश म्हणजे काय? प्रकाश ज्याच्यामध्ये आम्ही सर्व काही पाहतो. प्रकाश जिथं आहे तिथं आम्हाला उघडकीस येते सगळं काही. आणि जिथं प्रकाश आहे तिथं सर्व काही स्पष्ट आहे, लपून काहीच नाही. आणि अंधार एक काळोख आहे, एक वाईटाचं प्रतीक आहे, एक पापाचं प्रतीक आहे, एक निगेटिव्ह प्रतीक आहे. म्हणून प्रभू येशू आम्हाला म्हणत आहे, तुम्ही अंधार नाही, तुम्ही नेगेटिव्ह नाही, तुम्ही वाईट नाही, तर तुम्ही कसे आहात? प्रकाश आहात. आणि म्हणून आम्ही प्रकाशामध्ये असावं, आम्ही प्रकाशमय बनावं, आमचं जीवन प्रकाशमय बनावं, सत्य बनावं. येशू काय म्हणत आहे? मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय 5 ओवी 14मध्ये म्हणत आहे, तुम्ही जगाचे प्रकाश आहात आणि कोणीही दिवा लावून मापाच्या खाली ठेवत नाही, तर त्याला दिवटणीवर ठेवतात. म्हणजे अशासाठी की सर्वांना तो प्रकाश देतो. त्याचप्रमाणे आम्हाला जेव्हा प्रकाश म्हणत आहे तेव्हा आम्ही सुद्धा कसं असावं? अंदर शिरून नाही, घरामध्ये नाही, काळोखामध्ये नाही, पडद्याच्या मागं नाही, आम्ही समोर आलं पाहिजे, आम्ही वर उठलं पाहिजे, आम्ही प्रगती केली पाहिजे, आम्ही सत्याला स्वीकार केलं पाहिजे आणि सत्यामध्ये वाढलं पाहिजे. दुसऱ्याला सत्य समजवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि जेव्हा लोक आमच्याकडे पाहतील तेव्हा ते सुद्धा प्रकाशमय होतील. प्रकाश एक सत्याचं प्रतीक आहे. आम्ही जीवनामध्ये सत्य स्वीकारूया, जीवनामध्ये सत्य करण्याचा प्रयत्न करूया, सत्य शिकवण्याचा प्रयत्न करूया आणि सत्यामध्ये जीवन जगण्याचा प्रयत्न करूया. एक प्रकाशमय जीवन, एक ज्ञान भरलेलं जीवन, एक उन्नती केलेलं जीवन, एक दुसऱ्याला मार्गदर्शन करणारं जीवन, प्रेमाने, शांतीने, आनंदाने भरलेलं जीवन, एक दुसऱ्याला मार्गदर्शन करणारं जीवन, एक दुसऱ्यासमोर चमकणारं जीवन, असं जीवन जगण्यासाठी आपण प्रयत्न करूया. म्हणजे आम्ही प्रकाश दुसऱ्याला देऊ शकतो.